आज काय ब्लॉग मोठा करत नाही, कारण आज मला यायलाच वेळ झालाय आणि ह्यांना बाहेर फक्त काढून फक्त पुसले, मी काय फिरवलेलं नाही आज, मला वेळ झाला मला कंप्लीट आज. त्यामुळं आज काय मी जास्त मोठा ब्लॉग करणार नाही. थोडं थोडं तुमचे कमेंट्स जेवढे आहेत तेवढे थोडे थोडे उत्तर देतो आणि ब्लॉग संपवतो. बऱ्यापैकी आपलं काम आवरले आणि आता वैरण घातले मी, अजून वाळली वैरण टाकायची राहिल्या बघा माझी. अशी वल्ली वैरण टाकतोय आपण, अशी वल्ली वैरण टाकलेली आहे. त्यांना बाहेर काढलं मगाशी साडेपाच वाजता, पावणे सहा वाजता बाहेर काढलं. बाहेर बांधून घेऊन एक सातपर्यंत सगळं आवरलं यांचं, जरा पुसून बिसून परत गोटा धुवून तीन घेतला. आता पहिली कमेंट सांगतो तुम्हाला आलेली आपल्याला काय काल, की आपल्याकडे गिर गाय होती, पाडीच होती आपली ती, तिचं रुक्मिणी नाव होतं. आपण डॉक्टर सोळंकर म्हणून आहेत, five star M I D C, त्यांच्याकडून आपण ती पंचेचाळीस हजार रुपयाला विकत घेतलेली. म्हणजे ते बच्चे मला वाटते सर्वसाधारण एक बारा तेरा महिन्याचं बच्चे होतं, म्हणजे ह्या लेवललाच होतं, त्याच्या एवढीच होती ती अशी. तेव्हा ती आपण विकत घेतलेली. म्हणजे बच्चे चांगलं होतं ते, पण तिचं काय व्हायला लागलं, एक तर हिच्या अंगावर ती जायला आणि तिच्या अंगावर ही जायला लागली. मग त्यावेळेला मग कसं तरी ऍडजस्ट करून आपण इथं ब्रॅकेट केलेलं असं मोठं पूर्ण या इथंपर्यंत असं. आणि रुक्मिणी इकडे होती ती, तिचं नाव रुक्मिणी होतं, ती इकडे बसायची आणि इकडे असायची. त्या एवढ्या ब्रॅकेटमधनं तिनं सगळं हे सगळं हलवलेलं आहे बघा, सगळं पाडलेलं तिनं कंप्लीट त्यावेळेला हलवून. आणि दुसरी गोष्ट काय झालं की ती म्हणजे माझ्या व्यतिरिक्त कुणाला जवळ गेला. आता कसं आहे, मी जर कामानिमित्त बाहेर गेलो तर घरची मिसेस, मुलगी, आई थोडंफार इथं आपल्याला मदत करतात ते, त्यांना ती काय जवळच घेणार. सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी मग निर्णय घेतला. आणि दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला आणखी, की ती आपल्याकडे जवळजवळ दीड वर्ष आपण त्यांना सांभाळले, तिला चांगली गुटगुटीत चांगली होती, जाईना, आम्हाला दमवा लागली. मग शेवटी आपले मित्र जाई तिथं सांगरुळला, त्यांनी बघितल्यानंतर म्हटले मी नेतो. आता कसं आहे की नेतो म्हटल्यानंतर काय कसं व्यवहार काय करायचा, तर शेवटी मग निर्णय असा आला की फुलना फुलाची पाकळी तुला देतो आणि घेऊन जातो म्हटले. त्याने आपल्याला वीस हजार रुपये त्या गायीचे दिले आणि ती गाय घेऊन गेलेत. गाय अजून तिथेही चांगली आहे. मी तुम्हाला ते जर म्हटलं तरी तिचा देखील व्हिडिओ आपण करू शकतो, म्हणजे दाखवला तो, दाखवू शकतो आपण तो. आता वैशिष्ट्य म्हणजे आपल्या इथं असताना ती तीन दावी लागायला लाग लावायची तिला, आणि तिथे गेल्यानंतर आता ती एका दाव्यावर आहे. पण थोडीशी तब्येत तिची कमी केली तिने. का कमी केल्या तर ती जरा गाभाला दमावा लागल्यामुळे कमी केली. आता हा झाला गायीचा विषय.
गिर गाईचा, म्हणजे तिचं नाव रुक्मिणी होतं, आपण रुक्मिणी म्हणत होतो तिला. आता दुसरा विषय कमेंट्समध्ये काय आला की तुम्ही म्हणजे नोकरी करून हे सगळं करून करताय, मग तुम्हाला घरच्यांची मदत होते का? तर घरच्यांची मदत असल्याशिवाय हे प्रकरण झालंच नसतं आपलं. थोडक्यात कसं असतंय आता तुम्हाला सांगतो, सकाळचं शेड्यूल असं असतंय, मी उठायचं, मिसेसनं उठायचं, मिसेस शेणघाण काढायला मदत करते, पुन्हा गोटा धुवायला मदत करते, पुन्हा मग मी धार काढतोय, मग दुधाचं सगळं तिच्याकडेच असते, ती स्वतः बघते. आणि संध्याकाळचं रुटीन काय असते, संध्याकाळी मी आलो की यांना बाहेर बांधतोय, मुलगी माझी सगळं स्वच्छ करणे, कुट्टी करायला जरा मदत करणे आणि पूर्ण व्हिडिओ करायला सगळी ती मदत करते आपल्याला. त्यामुळे हे सगळं टीम वर्क काम आहे आणि हे सगळ्या टीममुळेच होतंय आणि तुमच्या सपोर्टमुळे होते. महत्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्या सपोर्ट द्यायला लागलाय, चांगल्या कमेंट्स आहेत, वाईट कमेंट्स आहेत, सगळ्या आपण घेऊन चाललोय पुढे. आता मगाशी एक अशी कमेंट्स होती की म्हणजे असंच फोन आलेला मला दादांचा त्या की आपण शिंगाचं तुम्ही मला असं असं म्हटलेला, तर ते कसं करायचं आहे, शिंगाचा कसा विषय आहे की आपण हे गोट्यात करू शकत नाही. मग शनिवारी माझा हाफ डे असतोय, शनिवारी दुपारी नंतर आपण जेव्हा बाहेर बांधतोय तेव्हा तो व्हिडिओ दाखवूया आपण. आणि ह्या दोन तीन दिवसात जरासं माझ्या डोक्यात आहे की जास्तीत जास्त करून शिराळ्याला जाऊन कारखान्यात त्यांना हे करून भेटून तिथलं एक शूटिंग घेऊन तुम्हाला दाखवायचं आहे. बरेच खाद्याचे बरेचसेच कमेंट आलेत, मला वाटते साठ ते सत्तर टक्के खाद्याचेच कमेंट आहेत. आज कराडावरनं देखील मला एक फोन आलेला की दादा असं असं मला त्यांचं खाद्याचं कसं कसं करणार सांगा. तर कसं झालं, माझ्या शेड्यूलमध्ये बसना झाले आणि मला प्रत्येक वेळा मग तुम्हाला काहीतरी वेगळं सांगून मला ते आवडत नाही, मग अशा गोष्टी करायच्या म्हटलं की मग एक दोन तीन दिवसात आपण प्रयत्न करूया जायचा तिथं. ते करून सगळं झाल्यानंतर तुम्हाला जिथे जिथे कुरिअर ते देऊ शकतात अशा गोष्टी आपण त्यांना म्हणजे अवेलेबल करता येतात का बघूया, त्यांना विचारून घेऊया की बाबा आता ते कराडला म्हणतात, कराडला ते काहीतरी मला वाटते कराडमध्ये जात राहतात, कराडामध्येच राहतात ते बहुतेक. कराडमध्ये मला म्हटले मला पोच झाला तर काय अडचण नाही, मग कुरिअरची कुरिअरची त्यांची व्यवस्था आहे म्हणजे त्या कारखान्याची. आता मला देखील ती कुरिअरनेच येते. उद्या मी आता गाडी आली की तुम्हाला दाखवतो, उद्या तुम्ही शूटिंग देखील बघा ते आलेलं खाद्य. मला आता उद्या मी दोन पोती मागवले कारण माझं खाद्य संपले. तरी नशीब चांगलं की राध्याला मी चार पाच दिवस बंद केल्यामुळे थोडंसं यांना ठेवायला आलंय. आणि <clears throat> चौथी कमेंट्स म्हणजे काय की थोडासा मला वेळ अपुरा पडतोय, अवधी कमी पडतोय, घरच्यांचा सपोर्ट राहतोय, घरचे सपोर्ट करतात म्हणून सगळ्या गोष्टी होत्यात. आणि रुक्मिणीला बी असाच प्रकार झाला की कन्येच्या अंगावरती एक दिवस अशी गेली की म्हणजे तिला उचलूनच फेकलेली तिनं. त्यासाठी मी शेवटी निर्णय मला घेणं भाग पडले की आता काय. आणि त्यात दुसरी गोष्ट कसं होतं की हिच्या पोटात राधा होती आणि व्याला मला वाटते काहीतरी खचून एक सहा सात दिवस कमी होती. ह्या जागेची जर उपलब्धता बघितली आता तुम्हाला सगळं सांगतो, माप सोन्याची सुरी आहे पण तिथं पोटात रुता लागल्या, असा प्रकार माझा झाला. आणि शेवटी ना इलाज तो मला तिला देणं भाग पडलं. म्हणजे असा कोण गोपालक दोन दोन वर्ष असे भाकड जनावर सांभाळत नाही, आपण सांभाळल्या. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडं एकही गुंठा आपली शेती नाही आहे, आपण हे सगळं विकत करतोय. आज सर्वसाधारण तुम्हाला सांगतो, शहराच्या ठिकाणी चारशे ते पाचशे रुपयाची वैरण लागते मला आज रोज, आणि खाद्याची दोन पोती महिन्याला लागतात. त्या खाद्यांचे तुम्हाला सांगतो अठरा दोन्ही छत्तीसशे रुपये आणि त्याची पोच दोनशे रुपये, म्हणजे अडतीसशे रुपये आपल्याला ते द्यावं लागतात. आणि हे जवळजवळ बारा ते तेरा हजार रुपये वैरणीचे द्यावं लागतात. आता त्यातनं मिळणारा इन्कम किती मला सांगा. आपण ते इन्कमचा देखील विचार करणार नाही, आपल्याला नाद आहे म्हणून आपण हे करतोय, नाद आहे आपल्याला, कारण हे आहे म्हणून तर आपण सगळे हे करतोय, आणि हे आहे म्हणून आपण आहे, आपण आहे म्हणून हे नाही आहेत, लक्षात ठेवा. ह्या आहेत म्हणून आपण आहे, आणि ह्यो नाद आमचा रक्तात आहे, त्यामुळं काही विषयच नाही. की जे दिसतंय की नाही हे असं, हे सगळं गणित हे आहे, त्यामुळं ह्यांना असं म्हणजे काय हे नाही आहे की बाबा सेल करायचं का परवडत नाही किंवा पैसे जास्त जात्यात, काय अडचण नाही. थोडे घरची करकूर केली पहिल्या अगोदर सुरुवातीला, पण आता सगळं रुटीनवर आहे, सगळ्यांचीच माया त्याच्यावर बसल्या. आता एक जर कुठे जर असा विषय निघाला की बाबा ही कुठे देऊया का, तर ती सांगते अजिबात नाही, आमचं कुठली द्यायची नाही, आम्हाला द्यायचं नाही. त्यांनी बी माया लावल्या त्यांच्यावर आणि हिने बी त्यांच्यावर माया लावल्या, त्यामुळं ही आता काय बाकीची हलवाहलवी तर आपल्याकडे अजून काही नाही आहे. मग आता काय करावं, नवीन आणि दुसरी गोष्ट सांगतो की आपण एक इंस्टाला अनेक परत चॅनल ओपन करतोय. ते चॅनल अशासाठी ओपन करायला लागलोय की म्हणजे तुम्हाला कुठल्या कालवडी किंवा तुम्हाला गाय जर पाहिजे असेल तर त्याच्यावर तुम्ही रिक्वेस्ट ठेवली की ती मला समजणार आहे आणि माझ्याकडनं काय उपलब्ध होईल त्या चॅनलवर मी देणार आहे की बाबा अशा अशा माझ्याकडे उपलब्ध व्हायला लागल्या, तुम्ही तो चॅनल बघू शकताय. म्हणजे तो चॅनल आपण ओपन करूया का नको याच्याबद्दल तुम्ही मला कमेंट्स नक्की द्या. मी त्यासाठी म्हणजे थांबलो की तुमच्या कमेंट्स काय आहेत त्यात बघायच्या आणि फॅमिलीनं काही निर्णय देत्या. आजपर्यंत फॅमिलीला विचारल्याशिवाय आपण आता काय करायचं नाही असं डोक्यात घेतलंय. तुमचा निर्णय काय येतोय त्याच्यावर बरंचसं चित्र अवलंबून आहे. या ठिकाणी ब्लॉग थांबवतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सच्या जीवावर मी आज हे सगळं करायला लागलोय. फॉलोअर्स, व्ह्युअर्स हा नंतरचा विषय, पण तुमच्या कमेंट्सच्या ह्याच्यावर मी आत्तापर्यंत म्हणजे सगळं करायला लागलो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. कमेंटमध्ये आपल्याला म्हणजे समजेल की बाबा तुम्हाला काय तुमच्या अपेक्षा आहेत आणि तुम्हाला काय मला आणखी करावं लागते का मला सांगा कमेंट्समध्ये, कारण मी एकटा हे करू शकत नाही. तुम्ही सगळ्यांची जर त्यात डो म्हणजे डोकी लागली तर हे सगळं म्हणजे व्यवस्थित होऊ शकतंय. मी तुम्हाला सगळ्यांना माझी फॅमिली मानतोय.
तेव्हा तुम्ही कमेंट्स करा आणि मला नक्की सांगा की बाबा कुठल्या पद्धतीने जाऊया. चॅनलच्या संदर्भात देखील तुम्ही निर्णय द्या की बाबा चॅनल आपण ओपन करूया का इंस्टाला. ठीक आहे, नमस्कार, जय गोमाता.